मंडळी, हे काय लागला वाटतं, बघूया काय लागला आता. तर मंडळी, सर मासो लागलो वाटता, बघूया ओढता. तर मंडळी, बघा, आणि आता सुंगटा आणलंय मी धरून. आम्ही यांका सुंगटा म्हणतो. आता इलू बघूया काय लागलेला हा का बघूया. सर काय दिसणार नाही, तरी पण पुढे आम्ही बघूया काय गावता, सगळं तुमका दाखवतले. व्हिडिओ बघित राहा मित्रांनो शेवटपर्यंत. अरे बापरे, हे असले वाटे आहोत बघा, अडचणीचे पडतले होते. काय गावता आमका बघूया आणि काय गावता सगळं दाखवतले तुमका मित्रांनो. बघित राहा व्हिडिओ. मंडळी, सर एक कसला तरी मासा लागलेला हा, बघूया काय हा दाखवायचा. मंडळी बघा, काडी लागली, काडी लागलेली आहे, तुमका दाखवते. असं मासा आहे ह्यो. एका आम्ही काडी म्हणतो. हे बघा, सापासारखो असता जरा, म्हणजे दिसता सापासारखो, पण टेस्टला भारी असा. बघा. हे बघा, असं मासा हा बघा. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून माका सांगा. आणि अजून बघूया आमका काय लागतात हयसर. आता ही एक काडी लागली आणि ती एक तामोशी मगाशी. अजून काय लागतात आता बघा, दाखवते तुमका. व्हिडिओ बघित राहा. हय एक गरी लायलेली आणि हय एक गरी लायलेली आहे, दोन जाग्यावर लायली आहे बघा साव. हे बघा, दिसलो? हे एक आणि ही एक गरी. ही आता काडी काढतंय आणि परत आम्ही पाण्यात टाकूया साव, बघूया. हे काडी मारा नाही होती म्हणून एका जण आपटलंय जमनीर. हे बघ, हिच्या पाठीर काटे बघा कसे असत ते. हे बघा, आणि सर पोटाकडे एक उलटो काटो असता बघा. हे बघा, हे बघा, बघल्या. आणि हे पाठीर असे त्याच्या काटे असतात. हे बघा कशी उळउळता बघा. हिची गरी काढताय, हिका मारल्याशिवाय गरी येऊची ना तोंडातली. अरे मंडळी बघा, गरी ताट दिसता आहे. काय काय लागला बघूया आम्ही.
हे देवा, काहीतरी होता मंडळी, मोठो मासो होतो कसलो तरी, गेलो. मंडळी, हो बघा, ऐसा कोणतरी मासो ओढता बघा मगाशच्या जाग्यावर. आणि तो पडलो आमचो मासो, कसलो होतो काय माहिती. परत काहीतरी लागताय बघा, साव वाढता. आधी घरी बघते आणि मग तुमका दाखवते, मगाशी सारखे होऊक नको. मगाशी एक मासो गेलो काढता काढता, एका हातीन मोबाईल होतो. हा, बघूया.
तर मंडळी बघा, ह्या बघा काय ता, फायनली आमका शेवटी मोठो मासो लागलोच. ह्याचीच आम्ही वाट बघू होते मी. मगाशी मग आमका एकदा फसवून गेलो, ह्योच तो मासो होतो. एका maral म्हणतो मित्रांनो आम्ही. बघा कशी मस्त आहे, एक नंबर साईज असा बघा. तर मित्रांनो बघा, याची साईज बघा कशी एक नंबर असा आहे maral मासो, भारी असा एक नंबर, खावक टेस्टला पण एक नंबर लागता. आणि हे बघा, याच्या तोंडाकडे बघा, हे लागला त्याका, मगाशी तो गरी सर लागलेली, तो तोडून पळालेलो.
हे बघा, एका आता इसर अजूनही जिवंत असा बघा, अर्धो तास झालो. चला, आता आमचा काम झाला मित्रांनो, आता घराकडे जाऊया. आणि घराकडे जाऊन ही एक गरी होती ती काढलंय, आता ही दुसरी हा ती पण काढतंय. आता घरात जाऊया, घराकडे जाऊन तुमका दाखवते कधी maral हा ती बघा.
तर मंडळी, हे बघा, फायनली आमका ह्यो maral मासा लागलो. इतक्या वेळ रावान शेवटी आपलो फायदा झालो. आणि हे बघा, ह्यो गोड्या पाण्यातलो मासा असा मित्रांनो, याका maral म्हणतात, अजूनही जिवंत असा बघा. साधारण त्याका अर्धा तास तरी मी बाहेर ठेवलेलं आहे, पाण्याच्या बाहेर होतो. आणि आता घराकडे घेऊन येले, तुमका सांगितल्याप्रमाणे मी दाखवलं तुमका घराकडे जाऊन. हे बघा, अजूनही जिवंत आहे मित्रांनो, बघा काय याच्यामध्ये ताकद असता बघा. साईज पण बघ बरी असं बघा, एक नंबर. चला तर मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच मग सपोर्ट करीत राहा. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.